नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की सीमा किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यात तेथे रमा येते आणि तिला म्हणते, आई तुम्ही हे सगळं काय करताय? मग सीमा तिला म्हणते, काही नाही गं, तुला थोडीशी मदत. हे बघ, डाळ झालेली आहे, सूप करायची तयारी पण झालेली आहे आणि आता ह्या भाज्या चिरून ठेवल्या, यांना फक्त फोडणी द्यायचे. मग त्यावर रमा म्हणते, तुम्ही हे सगळं राहू द्या, मला दुसरी मदत करा. मग लगेच रमा सीमाला विचारते की भेंडीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? सीमा तिला सांगते की लेडीज फिंगर म्हणतात. आणि मग रमा तिला विचारते की ते लक्षात कसं ठेवायचं? मग सीमा सांगते की हे बघ, लेडीज फिंगर म्हणजे तुझी ही छान छान जी लांब बोटं आहेत, अगदी तसंच लक्षात ठेवायचं. मग रमा त्यांना एक एक विचारत असते आणि सीमा तिला सांगत असते. इकडे अक्षय गाडी पुसत असतो, त्याच्यासाठी पाणी घेऊन येते आणि म्हणते, हो हे घ्या वॉटर आणि छान क्लीन करा. खूप एक्साइट होऊन अक्षयला सांगत असते की मी आज लेडी फिंगरची भाजी केली आहे. ॲक्च्युली मला ड्रमस्टिकची भाजी करायची होती, पण ती संध्याकाळी पोटॅटो घालून करेल. तर सध्या मी लेडी फिंगरची भाजी केली आहे. मग अक्षय म्हणतो, वा व्हेरी गुड, तुला तर खूपच इंग्लिशमध्ये भाज्यांची नावे येतात. आणि मग आता मला सांग, मी ही जी काच पुसतोय त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तेवढ्यात अक्षयला कोणीतरी आवाज देतं. मग रमा सांगायला लागते, तर अक्षय निघून जातो. मग रमा त्या काचेवर लिहून जाते की ग्लास. आणि मग अक्षय आल्यावर अक्षय म्हणतो, ही कुठं गेली, लेडी फिंगरला फोडणी द्यायला गेली की काय? आणि त्याच्या कामाला लागतो. तर लगेच त्याला रमाने लिहिलेला शब्द दिसतो आणि तो खूप हसायला लागतो. तो म्हणतो, उच्चार तर बरोबर आहे. त्याला खूप बरं वाटतं. इकडे आई आजी डायनिंग टेबलवर बसलेल्या असतात. अभिषेक येतो घाईघाईने आणि म्हणत असतो की आज महत्त्वाची मीटिंग आहे. तेवढ्यात आई आजी त्याला विचारतात, अभिषेक, रेवा आज वरच्यावर दांड्या मारते, तुझं लक्ष नाही आहे का? मग अभिषेक म्हणतो, नाही आई आजी, माझं लक्ष आहे, पण मला असं वाटतंय की रेवा अजून सावरली नाही आहे त्या धक्क्यातून. मग आई आजी म्हणतात, कोणत्या धक्क्यातून? मग अभिषेक म्हणतो, असं काय करते आई आजी, तिचं बाळ गेलं ना. मग लगेच आई आजी त्याला म्हणतात की तुझ्या बायकोच्या बाबतीत तीनदा हे असं झालं, पण ती सावरली, घरातली कामे करतीये. तुझ्या बायकोच्या बाबतीत तर तू असं कधीच नाही म्हटला. लगेच अभिषेक म्हणायला लागतो की आरती तर घरीच असते. तेवढ्यात आरती येते आणि आरती म्हणते की काय म्हणताय, माझं नाव ऐकलं म्हणून विचारते. मग लगेच अभिषेक म्हणतो, काही नाही, इन जनरल. अभिषेक आयाजीला म्हणतो, मला पटतंय ह्या बाबतीत कुणीतरी तिच्याशी बोललं पाहिजे आणि मी बोलतो. त्यावर आयाजी म्हणतात, अरे अभिषेक, ती आपल्याकडे काम करते आणि त्या कामाचे पैसे घेते आहे, कुठे ती आत्ता? मग लगेच आरती म्हणते की आयाजी ती झोपली आहे. मग आयाजी लगेच चिडून तिला उठवायला निघून जातात. इकडे अभिषेक आरतीला म्हणतो की काय गरज होती ती झोपलेली आहे हे आयाजीला सांगायची? मग लगेच आरती म्हणते, म्हणजे? मग अभिषेक तिला म्हणतो, वाघाची पंजे, आता सगळेच त्या बिचारीच्या विरोधात जातील. असं म्हणून अभिषेक तिथून निघून जातो.
आरतीला काहीच समजत नाही. इकडे रमा इंग्लिशमधले वाक्य तयार करून तिच्या डायरीत लिहित असते. एक एक शब्दाचे वाक्य तयार करून तिचे डायरीत लिहायचे काम चालू असते. तेवढ्यात तेथे अभिषेक येतो आणि म्हणतो की आज डबा वगैरे मिळणार आहे की नाही? मग लगेच रमा म्हणते की डब्बा म्हणजे टिफिन आणि तो तयार आहे, आता फक्त फुलफिल करायचा आहे. हे तिचे इंग्लिश ऐकून अभिषेक अजूनच चिडतो आणि म्हणतो की ही इंग्लिश शिकण्याची नाटके आरती पुढे करायची, माझ्या पुढे नाही. त्याच्यावर खूप चिडतो आणि तिला म्हणतो की तू इंग्लिश शिकते तर मग याचा अर्थ सांग आणि खूप इंग्लिशमध्ये वाक्य बोलून दाखवतो, पण रमाला काहीच समजत नसतं. रमा खूप आश्चर्याने त्याच्याकडे बघत असते. मग लगेचच अभिषेक म्हणतो की हे इंग्लिश, त्याचं ग्रामर, प्रोनाऊन्सिएशन, त्याची सवय, हे टिफिन फुलफिल करणं वगैरे ही सगळे नाटकं तू त्यांच्यासमोर करायची, माझ्यासमोर नाही. आणि मला माहिती आहे तू कशी आहे, असं म्हणून खूप रागाने टिफिन उचलून तिथून निघून जातो. रमाला खूप वाईट वाटते. इकडे आई आजी रेवाच्या रूममध्ये जाऊन तिला उठवत असतात. आजी म्हणत असतात, काय मुलगी हे, ही अजून झोपली, काही हिला फिकीर नाही ना स्वतःच्या आयुष्याची ना कशाची. आणि मग रेवा उठ असं आई आजी तिला म्हणत असतात. झोपतच असते आणि म्हणते, कोण सकाळी सकाळी येऊन कानात किंचाळते. मग लगेचच आई आजी म्हणतात, काय शेफारली आहे ही, आली तेव्हा किती नम्र होतीस, आता सगळ्यांना गृहीत धरायला लागलीस की काय? ही समजतं की नाही? तिकडे ऑफिसवर सुट्ट्यांवर सुट्ट्या घेते आणि इकडे घरात झोपून राहतेस. मग लगेच रेवा म्हणते की ओ गॉड, आई आजी रागावल्या वाटतं, आता त्या माझ्यावर अजून चिडतील आणि त्यांना कळालं की मी रात्री दारू प्याले होते तर मग त्या मला घरातून बाहेर जायची धमकी देतील. मग इकडे आई आजी रेवाला म्हणत असतात, तुला काही समजतंय का नाही? मग रेवा उठते आणि म्हणते की आई आजी, माझी तब्येत बरोबर नाही. मग आई आजी म्हणतात की काय झाले तुला, ताप वगैरे तर नाही? मग लगेच रेवा म्हणते, नाही ताप नाही, पण मला जड होणं, चक्कर येणं आणि लो बीपी होणं हा पूर्वीचा त्रास पुन्हा व्हायला लागलाय. मग लगेच आई आजी म्हणतात, मग आज परत तू ऑफिसला जाणार नाही? मग रेवा म्हणते, नाही आई आजी, जाते मी. मग आई आजी तिला म्हणतात की तुला बरं नाही तर आराम कर. मग आई आजी मनातल्या मनात म्हणतात की काय मुलगी आहे ही, हेल्दी खावं, हेल्दी राहावं, सटासटा कामं करावी, ते नाही पण नुसतं आपलं माझं हे दुखतंय ते दुखतंय असं म्हणून आई आजी तेथून निघून जातात. इकडे रेवा विचार करते की आई आजी माझ्यावर आजकाल खूपच चिडचिड करताय. सीमा तिच्या रूममध्ये आवरत असते. तेवढ्यात तेथे रमा येते आणि तिला म्हणते की आई, आत्ताची कामे झाली आहे, मी जेवण करून संध्याकाळच्या कामांना येते परत. मग सीमा म्हणते, रमो तू. मग लगेच रमा म्हणते, आई मला आता सवय झाली आहे, थोडा त्रास होतो, आपलीच माणसे आपल्याबरोबर अशी वागतात, आपल्याला कमी लेखतात, पण हळूहळू आता मला त्याची सवय होते. मग सीमा म्हणते, जाऊ दे ते, तुझं इंग्लिश कुठपर्यंत आलं?
त्यावर रमा लगेच सीमाला म्हणते की मला नाही जमणार. मग सीमा तिला म्हणते, अगं रमा, पण मग ती काहीच बोलत नाही. इकडं रेवा बाहेर चाललेली असते. मग आई आजी सोफ्यावर बसलेल्या असतात. मग आई आजी लगेच तिला विचारतात की रेवा, तू आजचं मार्केट पाहिलंस का? मग रेवा म्हणते, नाही आई आजी, आज माझी तब्येत बरोबर नव्हती म्हणून राहिलं. मग आई आजी तिच्यावर खूपच चिडतात आणि तिला म्हणतात, कसं राहिलं? तुला किती वेळा सांगितलंय की आपल्या प्रोडक्टचा परफॉर्मन्स चेक करत जा म्हणून. तू फ्लोअर मॅनेजर आहेस, तुला ह्या गोष्टी बघायला नको. लगेच रमा म्हणते, सॉरी आई आजी. मग आई आजी म्हणतात की किती सहज सॉरी म्हणून गेली. आजकालच्या पिढीला काही कामाचा सिरियसनेसच राहिलेला नाही, काही जनरल नॉलेज नाही, आपल्या कामाबद्दल काही ज्ञान नाही, कधी पेपर वाचायचा नाही, काहीच नाही. तुला काही जनरल नॉलेज आहे की नाही? मग आई आजी तिला विचारतात की आपल्या संसदेमध्ये किती जण आहेत? मग रेवाला तो प्रश्न काही कळत नाही. मग आई आजी ते इंग्लिशमध्ये तिला रिपीट करतात, पण तिला काहीच सांगता येत नाही. तिथून रमा चाललेली असते. मग आई आजी रमाला विचारतात, रमा, आपल्या संसदेमध्ये किती सदनं आहेत? मग रमा त्यावर उत्तर देते, 2, लोकसभा आणि राज्यसभा. हे सगळं अक्षय बाहेरून जाता जाता ऐकत असतो. मग आई आजी परत एक प्रश्न विचारतात, आणखी सोपं करूया, महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे आहे? मग रमा लगेच उत्तर देते, 36. मग त्यावर लगेच आई आजी परत एक प्रश्न विचारतात की आई आजी म्हणतात, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? त्यावर लगेच रमाच उत्तर देते की 1 मे 1960. मग लगेच आई आजी म्हणतात, आणि पहिले मुख्यमंत्री? मग लगेच रमा आनंदाने म्हणते, यशवंतराव चव्हाण. लगेच आई आजी रेवाला म्हणतात, बघ तिला माहिती आहे पण तुला माहीत नाही. मग लगेच रेवा म्हणते, घरात काम करणाऱ्या मुलीबरोबर माझं कंपॅरिझन करतात. मग लगेच आई आजी तिला म्हणतात की ती फक्त घरात काम करणारी मुलगी नाही आहे. मग लगेच रेवा म्हणते, मग कोण आहे, मला पण ऐकायचं आहे, सांगा. मग लगेच आई आजी म्हणतात, मला माहिती आहे ती घरात काम करणारी मुलगी आहे, पण ती नेमून दिलेली कामे रोजच्या रोज करते आणि आजूबाजूला काय चाललं आहे याच्याकडं पण तिचं लक्ष राहतं. बघ तिचं जनरल नॉलेज किती आहे, काहीतरी शिक तिच्याकडून. इकडे अक्षय बाहेर उभा राहून हे सगळं ऐकत असतो आणि तो म्हणत असतो की आई आजीला सुद्धा रमाचा स्मार्टनेस पाहून तिला नाचून म्हणावंसं वाटलं, पण न उद्या तो दिवस येईल. शेवटी हिरा हा हिराच असतो, त्याला कितीही कोळसा म्हणून हिणवलं तरी त्याची चमक दिसतेच. त्यानंतर इकडे अक्षय रमाला म्हणत असतो की आज किती शब्द शिकली आणि किती लिहून काढलीस, कुठे तुझी डायरी, दाखव मला. मग रमा डायरी आणून अक्षयच्या हातात देते. मग अक्षय ते शब्द वाचतो आणि म्हणतो, अरे वा, ही तर 30-35 शब्द आहे आणि अशीच रोजच्या वापरातली शब्द मिळून तुला 200-250 शब्द येतात की. मग लगेच रमा म्हणते, निस्ती शब्द येऊन उपयोग नाही, त्याचं प्रोनाऊन्सिएशनसुद्धा जमलं पाहिजे.
त्याचं व्याकरणसुद्धा जमलं पाहिजे. मग अक्षय म्हणतो, मगाशी तर तू आई आजीला किती छान उत्तरं देत होतीस आणि आता असं काय बोलतेस? मग म्हणते की ते इंग्लिश नव्हतं आणि ह्या जगात इंग्लिश येणं खूप महत्त्वाचं आहे. मग त्यावर लगेच अक्षयला लक्षात येतं की हिला कोणीतरी बोललंय. मग अक्षय म्हणतो, तुला कोणी बोललंय का? आयाजी बोलली आहे, शशिकांत बोललाय की रेवा बोलली आहे? मग ती नाही म्हणते. मग लगेच अक्षय म्हणतो की तुला अभ्या बोललाय? मग लगेच अभिषेकचं नाव ऐकल्यावर रमाला आठवतं की अभिषेक काय काय बोलला. मग लगेच अक्षय रमाला म्हणतो की जाऊ दे, आपण त्याला किती सांगतो, तो काही आपलं ऐकतो का? मग तू का त्याच्या बोलण्याकडे लक्ष देते? रमा म्हणते, कसं लक्ष नको देऊ, मी त्याला भाऊ मानते. मग लगेच अक्षय म्हणतो, मग भावाला अधिकार आहे का बहिणीचा पदोपदी अपमान करायचा? नाही नाही, हे बस झालं आता. हे काय वागतोय आपण? आपण नेहमी त्यांनी सांगितलेली कामे करायची, त्यांनी आपल्याला आपला अपमान करायचा नाही. आता हे बाद झालं. आता गायकवाड साहेबांकडे आपले जे पैसे आहे ते सोडवून घेऊ आपण, असं अक्षय रमाला म्हणत असतो. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय शशिकांत मुकादमला म्हणत असतो की आम्ही तुमचं चॅलेंज पूर्ण केलं. त्यावर शशिकांत मुकादम म्हणतो की काहीही झालं तरी मी तुला ह्या घरात घेणार नाही जोपर्यंत ही रमा तुझ्या बरोबर आहे. त्यावर लगेच अक्षय म्हणतो, घरात रमाला मान नाही त्या घरची मी पायरीसुद्धा चढणार नाही आणि तिला घेऊन निघायला लागतो. तेवढ्यात आई आजी येतात आणि त्याला म्हणतात, थांब अक्षय, मला तुझ्या सर्व अटी मान्य आहेत. माझ्या नातसुनेचं जल्लोषात स्वागत होणार. आणि दारात माप ठेवून रमाला म्हणतात, माप ओलांडून आत ये रमा. मित्रांनो, असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.